शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. नुकसान भरपाई मिळणार, जिल्हानिहाय नुकसान भरपाई शासनाचा नवीन जा. राज्यात जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक सी एल एस दोन हजार बावीस प्रभाग क्रमांक तीनशे एकोणपन्नास दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. दिनांक तीस एक दोन हजार चोवीस अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे. दिनांक एक एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत देण्याचे निश्चित केले आहे. यापूर्वी दिनांक दहा एक दोन हजार चोवीस व दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार अनुक्रमे रुपये एकशे चव्वेचाळीस पॉईंट दहा कोटी व रुपये दोन हजार एकशे नऊ पॉईंट बारा कोटी इतका निधी नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पीक नुकसानीकरता मदत मंजूर करण्यात आलेली आहे. जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार मिळणार नुकसान भरपाई. अहमदनगर नाशिक, धुळे, जळगाव, सोलापूर, पुणे, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, गोंदिया, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या सोळा जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे.